आज आपण आलेलो आहोत वा काय प्लान आहे, या निमित्त वा काय प्लान मध्ये काय विशेष आहे आणि काय सांगणार?
वा काय प्लान या आमच्या नाटकाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की या नाटकामध्ये तुम्हाला विनोद बघायला मिळेल, गांभीर्य बघायला मिळेल, विषयामध्ये नाविन्य बघायला मिळेल. वरकरणी पाहता तुम्हाला एक साधा सोपा विषय वाटेल, पण सस्पेन्सफुल आहे, ठिकठिकाणी ट्विस्ट बघायला मिळतील. असं हे कौटुंबिक सस्पेन्सफुल कॉमेडी नाटक आहे वा काय प्लान. या नाटकातून आमचे लेखक गौरव बहुताले आणि कोमल वांजारे हे नव्या दमाची लेखकांची जोडी आहे. यांनी आजवर प्रायोगिक नाटकं, एकांकिका वगैरे बऱ्याच काही केलेले आहेत. उत्तम अभिनेते सुद्धा आहेत ते, पण त्याचबरोबरीने त्यांनी खूप चांगलं लिखाण सुद्धा केलेलं आहे. त्यापैकी आमचं हे नाटक, मी त्यांचं चित्रगती हे नाटक पाहिल्यानंतर मला त्यांच्याबरोबर खरं तर प्रायोगिक नाटक करायचं होतं माझ्या संस्थेच्या वतीनं, पण मग ही संहिता त्यांनी लिहिली आणि लिहिल्यानंतर लक्षात आलं की हे खूप खूप खूपच असं म्हणजे व्यावसायिक नाटक आहे आणि मला वाटतं हे व्यावसायिक जर नाटक रंगभूमीवर आलं तर लोकांना अतिशय आवडेल. तेव्हा माझ्या लक्षात आलं की यासाठी सुद्धा एक उत्तम निर्माता आपल्याला शोधायला हवा. मग त्यासाठी आम्हाला सौ कल्पना विलास कोठारी यांच्यासारख्या निर्मात्या आम्हाला मिळाल्या, ज्यांनी आमच्यावर विश्वास टाकला या नव्या लेखकांवर. मला जरी ते ओळखत असले, मी जरी परिचयाचा असलो तरी लेखक नवीन आहे, मग त्यांनी मांडलंय काय, मग त्यांना अगदी थोडक्यात ही संहिता ऐकवल्यानंतर ते इतक्या म्हणजे ऐकल्या ऐकल्या ते म्हणाले आपल्याला हे नाटक करायचं आहे. मग ह्याच्यामध्ये कलाकारांची सगळी फौज शोधाशोध सगळे सुरू झाले. मग दीपाली चौगुले ही जी अभिनेत्री आहे, जिला आपण सावित्री साहेबराव पाटील याच्या भूमिकेत आपण पाहिलेलं आहे, त्या भूमिकेनंतर मग तिथे मैत्री झाल्यानंतर तिला म्हटलं ह्या नाटकासाठी तिला ही भूमिका, माझ्या बायकोची भूमिका तिला पुन्हा एकदा दिली. जरी तिथेही बायकोची भूमिका असली, इथेही बायकोची भूमिका असली, तरी दोन्ही भूमिकांमध्ये खूप वेगळेपण आहे. कारण तिकडे मी बायकोला डॉमिनेट करणार नवरा आणि ती मुळूमुळू रडणारी सावित्री त्यांनी सादर केली. आणि इकडे उलट आहे, इथे सुमन विक्रम सगळे एका नवऱ्याची बायको जरी ती असली तरी नवऱ्याला डॉमिनेट करणारी इथे बायको आहे, कारण नवरा बावळट आहे. <laughs> असा कॉन्ट्रास्ट रोल करायला तिला मिळाला. त्याच्यानंतर सचिन देशपांडे यांनी माझ्या लहान भावाची भूमिका केली, आदित्य सगळेची. केदार शिरसेकर, ज्याला आपण अनेक नाटकातून पाहिलेलं आहे, सैरे सईचे त्यांनी 2500 प्रयोग केले, यदाकदाचित या नाटकाचे त्यांनी जवळजवळ 1400 प्रयोग केले. असा एकदा म्हणजे प्रदीर्घ अनुभव असलेला हा अभिनेता आमच्याबरोबर आला. त्याच्यानंतर श्रद्धा मांगलेसारखी अभिनेत्री, जिने आपीएमची कलेक्टरमध्ये इन्स्पेक्टर सादर केला, असे बरेच आसावरी ऐवळे, ऋतिका चाळके यासारखे अभिनेते, किरण पाटील आहे, किरण माने, सॉरी, दोन्ही आमच्या ओळखीचे सगळे कलाकार, पण किरण शिंदे यांनी आमच्या नानांचा रोल केला आहे. त्याच्यानंतर सचिन पाटील हा आमचा अकोल्यातला मित्र ज्यांनी इन्स्पेक्टर साकारलेला आहे. अशी सगळी आमची कलाकारांची फौज आहे. आणि मग हे सगळे कलाकार आमच्या निर्मात्यांना सांगितल्यानंतर निर्माते देखील तयार झाले आणि पोरांनी खूपच मेहनत घेतली, सगळ्या कलाकारांनी खूप छान मेहनत घेतली. कसं आहे, दिग्दर्शक म्हणून मला काम करत असताना मला एवढंच असं जाणवत होतं, लेखकाकडून जे उत्तम मिळालं. कसं आहे, पहिल्या 10व्या मिनिटालाच काही घटना घडणार आहेत त्या नाटकामध्ये, ती त्यामुळे ते पकड घेते प्रेक्षकांची ते, आणि प्रेक्षक तिकडे एंगेज होतात. आणि मग असं करता करता इंटरव्हलपर्यंत कधी येतो आणि इंटरव्हलला फार मोठा ट्विस्ट येतो आणि मग ह्याच्यानंतर नाटकात पुढे काय, ही सगळी गंमत आहे. नाटक वर करणी पाहता येणे आपल्याला सिरियस वाटतं.
संजय सर, तर जेव्हा सिरियल चालू होती हॅशटॅग लय आवडतेस तू मला, त्यावेळी तुमचा तो कॅरेक्टर वेगळा होता.
हा हा
पण ज्यावेळी हे नाटकाचं जेव्हा हे तुमचं चालू झालं तेव्हा तुमची ही म्हणजे जी काम करण्याची पद्धत त्याच्यामध्ये तुम्ही काय डिफरन्स ठेवलाय किंवा काय नाही, आणि तुम्ही दिग्दर्शक म्हणून तुम्ही उभे राहिलेत ॲज अ कॅप्टन म्हणून, त्याच्यामध्ये काय फरक पडला?
मला असं वाटतं की ना, की कलाकार हा ना just like a departmental store, त्याच्याकडे तुरडाळ पण आहे, टी शर्ट पण आहे, वॉशिंग मशीन पण आहे, सगळंच आहे. त्याप्रमाणे कलाकारांनी प्रत्येकाने असायला हवा असा माझा समज आहे. आणि प्रत्येकाची एक स्वतंत्र एक शैली असते. मला असं वाटतं त्या शैलीच्या पलीकडे सुद्धा तिसऱ्याला कोणीतरी असा वेगळा माणूस दिसत असतो की याच्यात काहीतरी वेगळे पण तोडलेलं आहे. याचं एक मुख्य उदाहरण तुम्हाला सांगतो. माझ्या आयुष्यात आलेले महेश मांजरेकर सारखे व्यक्ती, ज्यांनी मला दे धक्कामध्ये एखादं गेचं कॅरेक्टर दिलं, फक्त लढमणामध्ये विलनचं कॅरेक्टर दिलं, काका स्पर्शमध्ये पॉझिटिव्ह कॅरेक्टर दिलं, बळवंत फडकेची भूमिका. मला असं वाटतं त्या दिग्दर्शकाने माझ्यात काहीतरी वेगळेपण त्याला दिसलं असेल. मला सुद्धा असं वाटतं की प्रत्येक कलाकारामध्ये ना काही ना काही वेगळेपण दडलेलं आहे, कोणीतरी शोधून काढायला हवा. माझ्या आयुष्यात जसे महेश मांजरेकर सर आले त्याच्यामुळे वेगवेगळ्या रूपात मी लोकांसमोर आलो, तसंच मला वाटतं हा वसा मी सुद्धा चालवायला हवा आणि ते या इतर कलाकारांच्या बाबतीत करण्याचं योजना आहे. या नाटकामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तद्दन विनोदी नाटकात काम करणारी नटमंडळी नाही आहेत.
संजय सर, आतापर्यंत तुम्हाला कुठली भूमिका करायची वाटली आणि तुम्हाला ती करता आली नाही, तर तुमचा असा कुठला विचार होता?
नाही, मला करता आली नाही किंवा असं नाहीये. मला असं वाटतं की ना, मला आपण प्रयत्नशील असतो.
ते काही कारणाने तुम्हाला करता म्हणजे आली नाही, समजा तुमचे शूट्स असतात, हे प्लॅनिंग असतात, तेव्हा तुम्हाला ते जमलं नसेल असं काय?
हा, म्हणजे करायला वेळ मिळाला नाही किंवा अशा पद्धतीने.
हां,
बऱ्याच अशा गोष्टी घडतात. आता काय आहे तुम्हाला सांगू,
की असे कुठले कॅरेक्टर की ते तुमच्याकडे राहिले, बाबा मला हे कॅरेक्टर करायचं आहे किंवा ते म्हणजे नाटकाच्या रूपात असं काही?
खरं तर तुम्हाला म्हणजे काकास्पर्शी ज्या वेळेला केला ना, त्यावेळेला मी मला स्वतःला बघितलं, मी टक्कल बिक्कल केलं होतं, मिशा आणि शेंडी बिंडी लावली होती, तेव्हा मी संत तुकडोजी महाराजांसारखा दिसतो याचा मला ना असा तो फोटो किंवा कॅमेऱ्याच्या समोर बघितल्यानंतर मला लक्षात आलं, यार मी त्यांची भूमिका करू शकतो. मला जर अशी अपॉर्च्युनिटी मिळाली तर मी संत तुकडोजी महाराजांवर जर एखादा बायोपिक आला तर मला करायला खरंच आवडेल, असं मला वाटतं.
वा वा, छान छान. आता एवढं असं तुम्ही तुम्ही बोलताय की हॅशटॅग लय आवडतेस मला, तुमची ते त्या ठिकाणी तुमची म्हणजे पत्नी बनल्यात, तर ह्या नाटकामध्ये पण तेच आहे, पण नाटकामध्ये कसा तो वेगळा भाग आहे, तर त्यांची जरा भेट घालून द्या.
हा. सावित्रीबाई या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, मी दीपाली चौगुले.
हा, म्हणजे
लय आवडतेस मला, लय आवडतेस तू मला या मालिकेतली सावित्री साहेबराव पाटील, हे साहेबराव पाटील
सावित्रीबाई आमच्या हा तिकडं.
वा वा.
यांच्या समोर आता माझं खूप
त्या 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 चित्रपट त्या सिरियलमध्ये एकदम दमदार भूमिका त्यांनी केल्यात. आता ह्या इकडे कॉमेडी टाईप, सस्पेन्स टाईप भूमिका केल्यात, तर काय सांगणार दीपाली मॅडम?
हो.
अरे खूप मजा येते ऍक्च्युली हे कॅरेक्टर करताना. खरं तर हे वेगळं आणि एक चॅलेंजिंग कॅरेक्टर सरांनी माझ्यासाठी निवडलं आणि त्यांनी मला दिलं, त्याबद्दल तुमचे पहिले मनपूर्वक धन्यवाद. <laughs>
नाही, काय कसं आहे की ना, मला असं एक जाणवत होतं तिच्याबरोबर काम करत असताना की हे झालं, तुम्ही कॅमेऱ्यावरचं काम तिचं पाहिलं सावित्रीची भूमिका करताना, पण ज्यावेळेला शॉर्ट कट व्हायचा आणि मग ज्यावेळेला ती इतर गमती जमती करायची तेव्हा मला लक्षात आलं हिच्यात ना एक चांगला सेन्स ऑफ ह्युमर आहे.
बरोबर. अच्छा.
तर तिला तर तशा काही वेगळ्या प्रकारची भूमिका आली तर डेफिनेटली ती करू शकते याचा मला पूर्ण विश्वास आहे.
त्यावेळी तुम्ही विचार केला की याच्या नक्कीच पुढच्या नाटकामध्ये येणार घ्या.
हो,
हा, म्हणजे एक तर मुळात काय आहे, या नाटकामध्ये ना ती माझ्या बायकोच्या रोलला फिट बसणारी आहे. एक तर मुळात काय आमचं ट्युनिंग खूप चांगलं आहे, एक चांगली आमच्यात मैत्री आहे, पण ते करत असताना सुद्धा ना एक एक या कॅरेक्टरला थोडासा ना एक सेन्स ऑफ ह्युमर लागतो, एक विनोदाची एवढीशी का होईना पण जाण असावी लागते.
बरोबर,
ती विनोदी नटी नाहीये पण विनोदाची जाण आहे. असेच सगळे कलाकार आम्हाला या नाटकाच्या निमित्ताने मिळाले.
ते दिसतंय नाटकामध्ये.
<laughs>
तर तुम्ही काय सांगणार तुमच्या कॅरेक्टर बद्दल आणि एक दिग्दर्शक म्हणून तुम्ही यांचं काय सांगणार?
दिग्दर्शक म्हणून तर बेस्टच आहेत. म्हणजे असं नाही, ते काम करत असताना ते शिकवणं आणि काम करणं या दोन्ही गोष्टी ऍक्च्युली खूप चॅलेंजिंग असतात. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे अक्षरशः बारीक बारीक गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत की हे एखाद्याचं म्हणजे तिथे हा एक अमुक अमुक एक कॅरेक्टर काहीतरी करतंय, त्यावेळेला तुमचं काय रिॲक्शन असणार आहे इथपासून, म्हणजे एवढं कोण स्पून फिडिंग करत नाही ऍक्च्युली, पण ॲज अ दिग्दर्शक म्हणून म्हणजे मला तर बेस्टच त्यांनी एक्सपिरियन्स मिळालाय आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे नाटक शिकवलं.
एक्सपिरियन्स झाला.
शिकवलं म्हणजे ते जगायला शिकवलं असं म्हणायला काही हरकत नाहीये. माझं जे कॅरेक्टर आहे, जी मी सावित्री त्यात करत होते, ती अगदी म्हणतात ना घरंदाज, हां घरंदाज, सोजवळ, खूप हे काही म्हणायचे मला, म्हणजे घालून पाडूनच बोलायचे आणि त्यात मी गप्प.
सोजवळ.
आणि इथे आता त्याच्या उलट होत आहे, तर त्यामुळे ते तिकडचा बदला
उलट आहे.
मारून मारून पाडून बोलते.
इथे मी घेते, तिथला बदला मी इथे घेते. मी या ऍक्च्युली कधी कधी असं व्हायचं ना, त्याच्यामध्ये असं मला खूप वेळा असं मारायचं यांना, तर मी आहे ना ते मला असं हे व्हायचं, सर सर लागलं का जोरात?
ते बघितलं, ते सगळे उठ्या बसत्या उठ्या बसत्या तेव्हा चान्स घेतला वाटतं.
म्हणतो अरे जेवढं लागेल ना तेवढं ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. सो तसं मी आता त्यांना देते त्याच्यात फटके खरोखरचे आणि ते खरोखरच लागतं त्यांना.
नाही, आणि तसं हिचं कॅरेक्टर आहे ना, जरी म्हणतो ना स्ट्रिक्ट वाटलं किंवा काय असलं तरी तिचे तिच्या म्हणून काही थॉट्स आहेत. त्यामुळे शेवटाला सुद्धा तिची जी व्यथा मांडते ते खूप महत्वाचं आहे मला वाटतं.
हो, कारण मी प्रेग्नेंट दाखवली आहे त्याच्यात, प्रेग्नेंट आहे, बाळासाठी काय फील करते मी, ह्या चाळीत राहायचं नाहीये, का नाही
येस,
हा, जन्माला येणार बाळ तिचा या चाळीतल्या घरात राहू नये अशी तिची इच्छा आहे.
राहायचंय आणि काय तिची स्वप्न आहेत.
एक स्वप्न असतं त्यांचं.
हा,
जे आपण जगलोय ते आपल्या बाळाला तसं जगवू नये, तसं वागवू नये किंवा त्याला तसं वाटायला ते येऊ नये.
त्याच्या वाट्याला ते येऊ नये यासाठीचे प्रयत्न करणारी तिची तिने आई साकारली आहे. पण हे करत असताना सुद्धा अशा गंभीर प्रकृतीच्या माणसांच्या आयुष्यात जर काय एखादा ट्विस्ट आला, काही जी घटना घडली, त्याच्यानंतर जी काही तारांबळ उडते ते हे साकारताना तिला खूप मजा आली. म्हणजे एक तर प्रेग्नन्सीचा 7व्या महिन्याचं पोट सांभाळत तिने काय काय गोष्टी दाखवायच्या तिला, ह्या
ते सगळं घेऊन
बरोबर
सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की तिने करताना तिला बऱ्याचशा सुचल्या, तिला स्वतःहून पण काही गोष्टी सुचल्या. आणि मला असं वाटतं की ना कलाकाराला ज्या वेळेला स्वतःला सुचतात ना, तर तेव्हा मला असं वाटतं की दिग्दर्शक म्हणून यांना भूमिका समजली आहे.
बरोबर. संजय सर, जेव्हा मी नाटक बघितलं तर नाटकामध्ये एक तुमचं दिसून आलं की तुम्ही प्रत्येक ठिकाणी जम्पिंग करता, एकदम कॉमेडी, एक टाइम असतो एक डायलॉगचा, ते तुम्ही परफेक्ट म्हणजे उचलतात किंवा फॉलो करतात.
हा.
तर ते तुमच्या कसं कुठून कसं काय एवढं आलं? म्हणजे म्हणजे तुम्ही यात काही नवीन एनर्जी लावली का वेगळं काय याच्यात वेगळं?
नाही, याच्यामध्ये काय माहिती आहे, मी माझं काय, मी सगळ्याच पात्रांचं सांगतोय, येणारा प्रत्येक माणूस आहे त्याच्यामध्ये.
पण ह्याच्यामध्ये सगळं वेगळंच दिसतंय. याच्यामध्ये एकदम गाण्यापासून नाचण्यापर्यंत ते तुमचे ते एक डायलॉग कसा फेमस होणार.
ते जे कॅरेक्टरच त्यांनी तसं ते साकारलंय.
नाही, ऍक्च्युली याच्यामध्ये काय तर मुळात ते जर तुम्ही पाहिलं तर सुरुवातीचं जे गाणं आहे, डोहाळे जेवणाचं गाणं किंवा भावाचा जो त्याच्या गर्लफ्रेंड बरोबरचं ते कडवं आहे, हे सगळं ना हे स्वप्नवत आहे.
येस येस,
भावाचं ते स्वप्न आहे, माझं बायकोचे डोहाळे मी पुरवतो हे स्वप्न आहे, आणि यांची स्वप्न ही स्वप्नच राहतात, प्रत्यक्षात कधी उतरतच नाहीत की काय.
बरोबर.
शेवटी बायकोला हे सगळं हातात धरावं लागतं, हे सूत्र हातात घेते ती आणि मग त्याप्रमाणे सगळं सगळं घडायला लागतं. एकीकडे भाऊ सुद्धा काहीतरी प्रयत्न करतोय, कारण आपल्या मनासारखं ज्यावेळेला होत नाही ना त्यावेळेला फार जिकरीने त्याचे प्रयत्न होत असतात हे सगळं करण्यासाठी. जी म्हणजे एकदम म्हणजे त्यासाठी आपण हार्श काही वागतो, स्ट्रिक्ट काही पाऊल उचलतो, त्यामध्ये समोरचा वाकला मोडला तरी चालेल यासाठीचे प्रयत्न असतात. आणि मग त्यातून घडणारी जी कॉमेडी आहे ना, म्हणजे मला आता मी तुम्हाला सांगू की बरीचशी माणसं अशा माझ्या आयुष्यात पाहिली आहेत, चाळीतल्या लाईफमध्ये किंवा माझ्या नातेवाईकांमध्ये ही माणसं पाहिली आहेत. आणि नाटकातला सगळ्यात प्लस पॉईंट काय असेल तर खरेपणा. हा खराच माणूस असा असू शकतो हे पटायला लागतं थोड्या वेळानंतर. हे प्रत्येक कॅरेक्टरच्या बाबतीत होतं. आणि मला असं वाटतं ना, हेच हे आपल्या लेखकाचं नाटकाचं यश आहे.
एक जनरल प्रश्न आहे फक्त.
हा.
आज आपल्या जे नाटक प्रेक्षक जे आहेत, नाटक बघणारे प्रेक्षक, ती भरपूर संख्या सध्या आजच्या या युगामध्ये भरपूर म्हणजे याच्या या जीवनामध्ये भरपूर कमी दिसत आहेत तर, आणि चित्रपटाचा कल जास्त दिसतोय. तर याचं कारण काय असू शकतं? का आपल्याकडनं काय कुठे कमीपणा दाखवतोय मार्केटिंग करताना, किंवा एक नाटक आपण एवढं चांगलं मेहनतीने करतोय, ते प्रेक्षकापर्यंत पोहोचलं पाहिजे, ते पोहोचत नाही, कधी कोणाला काही कळतच नाही की नाटकात काय होतंय काय नाही, का आपण तिकडे कमी पडतोय का आपल्या मार्केटिंगमधून, तर आपण याच्यापर्यंत कसं पोहोचणार का?
मला असं वाटतं ना की आपण
की प्रेक्षक वर्ग नाटकापर्यंत पहिलं होता नाटक, पण आता सध्या तसं नाहीये, फक्त त्याचं कारण काय असू शकतं?
मला असं वाटतं आता बघा, म्हणजे आता देवबाभळीचंच उदाहरण आपण द्यायचं म्हटलं तर परेश रावल हे मोठे अभिनेते आहेत, त्यांनी फार कौतुकाचे बोल देवबाभळीबद्दल म्हटले त्यांनी, आणि त्यानंतर त्या नाटकाचं बुकिंग वाढलं.
बरोबर.
तर मला असं वाटतं की तुमच्यासारख्या अनेक असे पॉडकास्ट करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातूनच आज ते सुद्धा आम्हाला कळलं, ते पॉडकास्टच्या माध्यमातूनच कळलं ना प्रेक्षकांना.
बरोबर.
म्हणून हाऊसफुलचे बोर्ड्स वगैरे आपण आता बघायला मिळतात. नाटक उत्तम आहे त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण नाटक आमचंही उत्तम आहे. तर आता तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला हे पोचवायचं आहे. म्हणजे आता हे आम्ही बोलून काही चालणार नाही, जे येतात ते प्रेक्षक सगळेच सांगतात की नाटक अतिशय खूप चांगल्या दर्जाचं आहे, फक्त ते लोकांपर्यंत पोहोचायला हवं. त्यासाठी तुमच्याचा हा जो सोशल मीडियाचा माध्यम आहे त्या माध्यमातून आम्ही, मला खात्री आहे एक ना एक दिवस हे नाटक आमचं पोचणार आणि ते लोकांच्या मनात घर करेल आणि लोकांना भावेल आणि लोक प्रचंड गर्दी करतील असा पूर्ण विश्वास आहे मला.